हरिहरगड एक अद्वितीय दुर्ग आणि त्याचा रोमांचकारी इतिहास. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the history hub या ऐतिहासिक सफरींच्या मंचावर. आज आपण भेट देणार आहोत एका अशा किल्ल्याला जो आपल्याला तुटलेल्या उभ्या चढाईच्या वाटांमुळे, अविस्मरणीय दृश्यामुळे आणि दुर्गभ्रमंतीसाठी प्रसिद्ध असलेला किल्ला म्हणजे हरिहरगड, ज्याला अनेकदा हरगड असं. हरिहरगड हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर पासून काही अंतरावर हरसूल गावाच्या परिसरात वसलेला एक अफलातून दुर्ग. तो निसर्ग सौंदर्य, दुर्गशास्त्रीय रचना आणि चढाईतील साहसासाठी विशेष प्रसिद्ध आहे. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्रिकोणी संरचना. कातळात खोदलेल्या भिंतीसारखे 80 अंश उताराचे पायऱ्यांचे जिने आहे आणि माथ्यावरून दिसणारे सह्याद्रीचे विहंगम दृश्य. हरिहरगड हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर पासून सुमारे 13 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्रसपाटीपासून याची उंची अंदाजे 3676 फूट म्हणजेच 1120 मीटर इतकी आहे. गडावर जाण्यासाठीचे काही महत्त्वाचे मार्ग आहे. त्यातील पहिला म्हणजे हरसूल गाव मार्ग. हा सर्वाधिक वापरला जाणारा मार्ग आहे. दुसरा म्हणजे निरगुडपाडा गाव मार्गे. अधिक प्रसिद्ध वाट चढाईसाठी आणि खडकात कोरलेल्या पायऱ्यांसाठी इथूनच मिळते. त्यानंतर तिसरा म्हणजे त्र्यंबक वणीकडून काही अनुभवी गिर्यारोहकांचा वावर असतो. हरिहरगडाचा इतिहास फारसा प्राचीन दस्तऐवजांमध्ये सविस्तर मिळत नाही, पण काही महत्त्वाच्या घटनांवरून त्याचा संबंध यादव, बहमनी, आदिलशाही आणि नंतर मराठ्यांपर्यंत दिसतो. या काळात हरिहरगड हा एक सीमावर्ती गड म्हणून वापरला जात होता. यादवांचे सत्ता केंद्र देवगिरी म्हणजेच दौलताबाद होते, तर बहमनींचे केंद्र गुलबर्गा व बिदर येथे. त्यामुळे हे प्रदेशीय नियंत्रणाचं एक प्रमुख ठिकाण ठरलं. किल्ला पुढे बहमनी सुलतानांकडून आदिलशाहीकडे गेला आणि पुढे मुघल साम्राज्याकडे या भागावर अधिकार मिळवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचे स्पष्ट उल्लेख फारसे सापडत नाही. मात्र हा परिसर त्र्यंबकेश्वर जवळ असल्याने व गोदावरी खोऱ्याला जपण्यासाठी किल्ल्याचं महत्त्व नक्की.
होतं.
1818 मध्ये मराठ्यांचं साम्राज्य कोसळल्यानंतर अनेक किल्ल्यांसोबत हरिहरगडही ब्रिटिशांकडे गेला. त्यानंतर त्याला लष्करी दृष्टिकोनातून फारसं वापरलं गेलं नाही. हरिहरगड हा त्रिकोणी आकाराचा किल्ला आहे. याची सर्वात मोठी ओळख म्हणजे त्याच्या खडकात कोरलेल्या पायऱ्या. हे पायऱ्यांचं काम पाहून थक्क व्हायला होतं. कातळात खोदलेले 60 ते 70 पायऱ्या उभ्या दिशेने वर जातात. दोन्ही बाजूंनी भिंतीसारखे कठडे असून मध्ये एकच व्यक्ती जाऊ शकतो इतकी लांबट जागा आहे.
पायऱ्यांवर चढताना खाली पाहिलं की थरकाप उडतो, पण हा अनुभव एकदम थ्रिलिंग आहे. किल्ल्यावर चढल्यानंतर प्रथम येते ते भक्कम प्रवेशद्वार. हे द्वार अजूनही सुस्थितीत आहे आणि मध्ययुगीन दुर्गशिल्पशैलीचं सुंदर उदाहरण आहे. किल्ल्याच्या माथ्यावर 2 ते 3 पाण्याची टाकी आहेत, जी खडकात खोदून बनवलेली आहेत. पावसाचं पाणी साठवून ठेवण्यासाठी ही व्यवस्था केलेली होती. किल्ल्यावर एक प्राचीन मंदिर देखील आहे. मुख्यतः शिवमंदिर किंवा स्थानिक देवतेचं असावं असा अंदाज आहे. हरिहरगडावरून त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी, अंजनेरी आणि पश्चिम घाटाचे अनेक डोंगर रांगा स्पष्टपणे दिसतात. हरिहरगड चढण्यासाठी साधारणतः 2 तास लागतात. हरिहरगडाबद्दल अनेक कथा स्थानिक भागात ऐकायला मिळतात. काहींच्या मते या किल्ल्याचं बांधकाम एका राजाने आपल्या पवित्र गोदावरीच्या रक्षणासाठी केलं होतं, तर काही जण सांगतात की इथं शिवपार्वतीच्या तपश्चर्येचा संबंध आहे. आज हरिहरगड हा गिर्यारोहकांसाठी अत्यंत लोकप्रिय गड आहे. विशेषतः ट्रेकिंग ग्रुप्स, फोटोग्राफी प्रेमी, ॲडव्हेंचर टुरिस्ट आणि निसर्गप्रेमींसाठी हा किल्ला एक जबरदस्त अनुभव देतो. सह्याद्रीमध्ये फोटोजेनिक ट्रेक म्हणून प्रसिद्ध आहे. किल्ल्यावर चढताना आणि गडावर उभं राहिल्यावर मिळणारं दृश्य आणि पायऱ्यांचे फोटो सोशल मीडियावर विशेष प्रसिद्ध आहेत. हरिहरगड म्हणजे केवळ एक दुर्ग नाही, तो एक अनुभव आहे. साहस, इतिहास, वास्तुकला आणि निसर्ग यांचं अनोखं मिश्रण. खडकात कोरलेला जिना आपल्याला फक्त शारीरिक चढाई नाही, तर आत्मिक थरार देतो. या गडाने आपल्या कातळ भिंतीतून शतकानुशतके पाहिली आहेत. राज्ये बदलली आहे, पण त्याचा दरारा आजही तसाच आहे. तर मित्रांनो, आज आपण अनुभवला हरिहरगडाचा इतिहास, रचना आणि त्यातील रोमांचकता. तुम्ही जर कधी हरिहरगडावर गेला नसाल तर नक्की एकदा अनुभव घ्या, पण योग्य काळ, योग्य तयारी आणि सुरक्षिततेसह. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि the history हबला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या ऐतिहासिक प्रवासात. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय इतिहास. धन्यवाद.